त्रयमूर्ती श्री दत्तात्रय अवतार कथा संदर्भ श्री गुरुचरित्र अध्याय चौथा त्रयमूर्ती श्री दत्तात्रयांचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा असे नामधारकांनी विचारले असता सिद्धयोगी म्हणाले नामधारका तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे प्रथम मी तुला अत्रिऋषी कोण होते ते सांगतो सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होते त्यात हिरण्यगर्भ झाले तेच रजुगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा त्यालाच ब्रह्मांड म्हणतात मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश खाली भूमी असे दोन भाग झाले ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली दहा दिशा मन बुद्धी वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगेरस पुलस्त्य क्रतू आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले त्या सप्तर्दृषींपैकी अत्रींची पत्नी अनुसया हे श्रेष्ठ पतिव्रता होती साक्षात जगदंबाच होती तिच्या लावण्यरूपाचे वर्णन करता येणार नाही थोर पतिव्रता असलेल्या तिची पतिसेवा पाहून स्वर्गाचे ऐश्वर्य घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली मग इंद्रादी सर्व देव ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांना भेटले त्यांनी अत्रिअनुसया यांची सगळी हकीकत सांगितली इंद्र म्हणाला महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसया असामान्य प्रतिवृत्ता आहे ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते ती कोणालाही विनमुख करीत नाही तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो तिच्यासाठी अग्निथंड शीतल होतो वारासुद्धा भीतीने मंद मंद वाहतो तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे यावर काहीतरी उपाययोजना करा नाहीतर सर्व स्वर्ग तर जाईलच शिवाय आम्हाला तिच्या दारात चाकरी करत राहावी लागेल देवांचे घराने ऐकताच ब्रह्मा विष्णू महेश भयंकर रागावले आणि म्हणाले चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ तिच्या पतिव्रताचा भंग करून तिला पृथ्वीवरच ठेवू नाहीतर यम लोकाला पाठवू असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चित राहण्यास सांगितले मग सत्य अनुसय्याचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश यांनी भिक्षुकाचा वेष धारण केला मग ते तिघजण ऋषींच्या आश्रमात गेले त्यावेळी ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते अनुसया आश्रमात एकटीच होती ते अनुसय्याला हाक मारू लागले माई आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत आम्हाला अतिशय भूक लागली आहे आम्हाला भिक्षा वाढ तुमच्या आश्रमात सतत आंदन चालू असते अतिथी अभ्यांगताना येथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे नाहीतर आम्ही परत जातो तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसयेला आनंद झाला तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले बसाव्याच दिले त्यांना आर्घ्य खाद्य देऊन गंधाक्ष पुष्पांनी त्यांची पूजा केली मग हात जोडून म्हणाली आपण स्नान करून या तोपर्यंत पाने वाढते तेव्हा ते भिक्षुक म्हणाले आम्ही स्नान करूनच आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे ठीक आहे असे म्हणून अनुसईने त्यांना बसाव्यास पाठ दिले पाने मांडली व अन्न वाढाव्यास सुरुवात केली तेव्हा ते भिक्षुक म्हणाले माई आम्हाला असे भोजन नको आम्हाला इच्छा भोजन हवे आहे तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाढ नाहीतर आम्ही परत जातो त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसया आश्चर्यचकित झाली ती परमज्ञानी सती साध्वी होती तिने ओळखले हे कोणी साधे भिक्षुक नाहीत आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करेल आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतीवर त्याचा धर्म मोडेल माझे मन निर्मळ आहे पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून नेईल असा विचार करून अनुसया त्या भिक्षुकांना तथास्तो असे म्हणून आत गेली तिने आपल्या पतीचे स्मरण केले पतीची मनात पूजा केली मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आली तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ तिघा भिक्षुकांच्या अंगावर शिंपडले आणि काय आश्चर्य त्याच क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनली मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली अंगाई गीते गाऊ लागली ती बाळे भुकेने व्याकुळ होऊन रडत होती त्यांना आता अन्नाची नव्हती त्यांना हवे होते ते आईचे दूध त्याचवेळी अनुसयेला वासल्याने पाना फुटला तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपविले अवघ्या विश्वाची उत्पत्ती स्थिती व लय करणारे ब्रह्मविष्णू महेश हे त्रिदेव अनुशयेच्या तपोबलनाने तिचे बाळे झाली तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली दुपारी ऋषी अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य वाटले अनुसयेने त्यांना सगळी हकीकत सांगितली हे तीन बाळे म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिमूर्ती आहेत हे ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश प्रकट झाले वर माग असे ते अत्रींना म्हणाले तेव्हा ते अनुसयाला म्हणाले त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत इच्छा असेल तो वर मागून घे तेव्हा अनुसया हात जोडून म्हणाली नाथ हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन येथे आले आहेत तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या अत्री म्हणाले हे देव श्रेष्ठांनो तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्ररूपाने इथेच रहा, तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले